नाशिक व्यापारी मित्र मंडळ तर्फे जुनी महानगरपालिका मेन रोड येथे सालाबाद प्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात महाशिवरात्रीचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. 4 फुटाचे बाबा अमरनाथ बर्फाचे शिवलिंग बनवण्यात आले होते. या प्रसंगी भोलेनाथाची पूजा आरती मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर वसंत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आली व साबुदाणा खिचडी 1500 किलोची वाटप करण्यात आली व 101 लिटर दुधाचे वाटप करण्यात आलं. याप्रसंगी मंडळाचे पदाधिकारी संतोष ताटे, मिलिंद वाबळे, किरण पाटील, योगेश परदेशी, दत्ता कासार, किशोर देशमुख, बंडू आव्हाड, अनिल पवार, राजाभाऊ राहळकर, अतिशय पाटील, किरण खैरे, राजेंद्र गांगुर्डे, गौरव पवार, देविदास वाबळे, सागर दाते, अभिजित बेलगावक, निलेश गायकवाड, संजय सूर्यवंशी, संतोष पवार, नितीन थोरात, पप्पू चव्हाण, शुभम दाते, भूषण पवार, रोहन कासार, सचिन बोडरे, रणजित परदेशी, गुड्डू गडपे आदी व्यापारी वर्ग व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
रेडी.
मेन रोड व्यापारी मित्र मंडळातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी महाप्रसादाचं आयोजन मेन रोड जुनी महानगरपालिका येथे करण्यात आले आहे. मंडळातर्फे गेल्या 27 वर्षांपासून हा महाप्रसादाचं आयोजन केले जात आहे. या वर्षी आम्ही बाबा अमरनाथ बर्फाची 4 फुटाची शिवलिंग या ठिकाणी तयार केला आहे आणि सुमारे 2000 किलोची खिचडी आणि 101 लिटर दुधाचं वाटप मंडळातर्फे करण्यात येत आहे.